नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय गुरुदेव. तर बघा, संध्याकाळचं वातावरण आहे आणि नदी पा किती छान अशी वाहते. तर असं वातावरण कोणाकोणाला बघायला आवडतं तर नक्की बघा. इथं बघा शंभू महादेवाला वाहण्याचं बेलाचं पान आणि इथं साईडलाच आपल्या इथं गणपती महाराज आहेत. दृश्य बघ छान आहे. इकडून नदी, इकडून बेल, एकदम असं भारी वातावरण आहे. तर चला भेटू समोरच्या व्हिडिओत. आणि एकदम असं वातावरण म्हणजे वरून नेमका थुई थुई पाऊस पण पडतोय आणि एकदम असं वातावरण असं हिरवंगार झालेलं आहे. आणि सागर गोटे कोणाला माहिती आहे तर इथं बघा सागर गोट्याचं झाड आहे, त्यात असं एकदम गोटीसारखे निघतात ते, अजून तर त्याला फुलंच आहे. आणि झाडं, पानं, फुलं बघा कशी बहरली.